लाडक्या बहिणींना आनंदाची खुशखबर. उद्या आषाढी एकादशी आणि आजच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर पाहू शकता, 100% खरी बातमी आहे. अदिती तटकरे, ज्या की आपल्या महिला व बालविकास मंत्री आहेत, त्यांच्या ट्विटर हँडलवरती ही पोस्ट करण्यात आलेली आहे. पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जून महिना सन्मान निधी, महिला सक्षमीकरणाची क्रांती अखंडपणे सुरू. सर्व पात्र लाभार्थ्यांना जून महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस आजपासून सुरुवात. पाहूयात अधिकची अपडेट. आता इथे पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जून महिन्याचा सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया सुरू. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना जून महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची तांत्रिक प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात आली आहे. योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार लिंक बँक खात्यात उद्यापासून हा सन्मान निधी जमा होणार आहे. आता ही पोस्ट आहे 10 तासापूर्वी, म्हणजे कालची आहे, जी की 4 जुलैची आहे. मग कालपासून ही पैसे सोडण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि आजपासून तुमच्या खात्यात पैसे यायला सुरुवात झालेली आहे. आता पहा, 10 नंतर पैसे येतील तर कोणाकोणाच्या खात्यावरती आले हे कमेंट करायला विसरू नका. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जून महिन्याचा हप्ता अखेर आजपासून पात्र महिलांच्या खात्यावरती वितरित व्हायला सुरुवात झालेली आहे. शेतीवाडी चॅनलवरती नवीन असाल तर शेतकऱ्यांचं चॅनल आहे, सबस्क्राईब करा. धन्यवाद.